नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र शासन 10वी व 12वी पास विद्यार्थ्यांसाठी नोकरीची मोठी संधी उपलब्ध झालेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. काय नियम आहेत, काय कागदपत्र असले पाहिजे, सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी. महाराष्ट्र शासनाच्या नगर रचना व मूल्यनिर्धारण विभागांतर्गत पुणे, कोकण, नागपूर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अमरावती विभाग राज्यस्तरीय गट ब मधील रचना सहाय्यक संवर्गातील रिक्त पदे भरणा चालू झालेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, सदरील जाहिरात ही महाराष्ट्र शासनाने प्रकाशित केलेली आहे. यामध्ये गट ब मधील सर्व रिक्त पदे आहेत. यासाठी तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता 10वी व 12वी उत्तीर्ण उमेदवारासाठी. आता यामध्ये भरपूर विभाग दिलेले आहेत. त्यामध्ये पुणे आहे, कोकण आहे, नागपूर, अमरावती, खूप सारे विभाग यामध्ये दिलेले आहेत. एक उत्तम संधी आहे मित्रांनो नोकरी मिळवण्यासाठी. आपण सविस्तर माहिती पुढे पाहणारच आहोत. ह्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण कुठे फॉर्म भरायचा आहे, लास्ट तारीख काय आहे, सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अगदी महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. चला तर आता यासाठी पात्रता काय आहे, त्याचबरोबर किती जागा रिक्त आहेत, त्यानंतर किती वेतन देणार आहेत, या संदर्भात आपण आता पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, सदरील भरती ही महाराष्ट्र शासनाच्या वतीने घेण्यात येणार आहे. यासाठी एकूण पदे 289 रिक्त पदे भरण्यात येणार आहेत. त्याचबरोबर शैक्षणिक पात्रता 10वी पास व 12वी पास, पदवीधर, पदवी व इतर पात्रता उत्तीर्ण असलेले उमेदवार अर्ज करू शकतील. त्यासाठी मूळ जाहिरात वाचावी. मासिक वेतन इथे 38,000 ते 41,000 रुपयापर्यंत दाखवलेलं आहे. त्याचबरोबर निवड करण्यात आलेल्या उमेदवारांना दिले जाणार आहे. प्रत्येक पदाचे मासिक वेतन वेगवेगळे राहणार आहे. यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येणार आहेत. यामध्ये वयोमर्यादा दिलेली आहे. 18 ते 40 वर्ष असलेल्या उमेदवार अर्ज करू शकणार आहेत. त्याचबरोबर परीक्षा शुल्क, परीक्षेसाठी जे फॉर्म भरायचा आहे त्यासाठी राखीव वर्ग 900 रुपये व अराखीव खुला वर्ग 1000 रुपये. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला फॉर्म भरता वेळेस पुणे, कोकण, नागपूर, नाशिक, औरंगाबाद, अमरावती विभाग एवढे विभागामध्ये तुम्ही फॉर्म भरू शकतात. फॉर्म भरायची शेवटची तारीख आहे 20 ऑगस्ट 2024पर्यंत तुम्ही फॉर्म ऑनलाईन पद्धतीने भरू शकतात. मित्रांनो, दिलेली माहिती जर व्यवस्थित समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा. आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.